नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आता अधिकच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्याची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, अशा प्रकारचा मोठा इशारा ठाकरे गटाने दिला आहे. मित्रांनो, सविस्तर बातमी काय ते आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मुली नाचवून जे लोक दलालीचे पैसे खात आहेत, गँगस्टर लोकांना पोसण्याचं काम करत आहेत, गँगस्टरच्या हातात अधिकृत शस्त्र परवाना देण्याचं काम गृहराज्यमंत्री करत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नेमकी अडचण काय? अशा मंत्र्यांना सोबत घेऊन स्वतःची प्रतिमा मलिन का करतायत हे कळत नाही. योगेश कदम यांची ताबडतोब मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा. अधिवेशनात आम्ही आवाज उचलू, मात्र जर योगेश कदम यांची हकालपट्टी केल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही. लोकांच्या सुरक्षेची सरकारला काही पडली नसेल, परंतु विरोधी पक्ष म्हणून आम्ही रस्त्यावर उतरू, असा इशारा उद्धव सेनेचे आमदार अनिल परब यांनी दिलाय. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? योगेश कदम यांची हकालपट्टी करण्यात यावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.